नमस्कार, मी अर्चना, gavakadchya recipe या चॅनलवर तुमचं स्वागत. तर छान अशी मी भाजी दाखवणार आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. तर वाटण बनवून घ्यायचं थोडंसं. तर इथं हिरवी मिरची घेतलेली, अद्रक घेतलेली, लसूण घेतलेला आहे, सुकं खोबरं. तर हा गावरान लसूण आहे. तर असा लसूण नसला तुमच्याकडं, पांढरा लसूण असला तर मग थोडाच घ्यायचा. इथं गावरान लसूण असल्यामुळे जास्त घेतलेला आहे. यामध्ये कोथिंबीर. तर याचं वाटण कसं बनवायचं, तर सुक्कच असं वाटण बनवायचं, पाणी नाही टाकायचं यामध्ये, आणि ओबडधोबड असं वाटण बनवून घ्यायचं. कढाईमध्ये तेल टाकलेलं, यामध्ये मोहरी मोहरी छान तडतडायला लागलेली, त्यानंतर जिरे टाकायचे. जिरे छान फुललेले. तर हे आता हे सुक्कं जे वाटण बनवलेलं आहे ते टाकायचे यामध्ये. हळद टाकायची, थोडंसं आता परतून घ्यायचं. बारीक कट केलेला थोडासा टमाटो, टमाटाही छान असा परतून घ्यायचा. यामध्ये आता वांग्याच्या फोडी, मला गावरान वांगे मिळाले नाही, ते भरताचे वांगे येतात, तर भरताच्या वांग्यालाच बारीक असं कट करून फोडी केलेले आहेत. वारं भरपूर असं चालू आहे, भरपूर असं जाळ लागलेलं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ, व्यवस्थित असं हे पूर्ण परतून घ्यायचं. तर जाळ कमी करणार आहे, तर तुम्ही पण मंद आच करायचं गॅसवर बनवत असाल तर. आता थोडं किंचित पाणी टाकत आहे, जास्त नाही टाकायचं. हा एकदम थोडंसं पाणी टाकलेलं आहे, अजिबात जास्त पाणी नाही टाकायचं. यामध्ये एकदम थोडंसं असं दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तो टाकलेला. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पहा एकदम थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. ते थोड्या वेळ आता झाकून ठेवते, एखादा मिनिट. तिथं झाकण उघडत आहे. यावर भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर. हे फटाफट दोन मिनिटातच वांगे असे शिजलेले आहेत, एकदम मऊ छान अशी ही भाजी तयार झालेली आहे भरताच्या वांग्याची. नक्कीच बनवून पहा, एकदम चमचमीत, एकदम टेस्टी टेस्टी अशी भाजी. चपाती सोबतही खाऊ शकता, भाकरी सोबतही खाऊ शकता, एवढी टेस्टी अशी भाजी. सोप्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.